Rahaupdatenews.
एकोणीसशे सत्याऐंशीचे विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र येत केला आनंद साजरा. चाळीसगाव एज्युकेशन सोसायटी संचलित ए बी हायस्कूल एकोणीसशे सत्याऐंशी बॅचचे स्नेहसंमेलन इगतपुरी येथील अमिगो रिसॉर्ट येथे दिनांक अठरा एकोणवीस जानेवारी रोजी संपन्न झाला. यासाठी पुणे, मुंबई, कोल्हापूर, नाशिक, चाळीसगाव येथून सर्व मित्र मैत्रीण जमले. यामध्ये प्रामुख्याने मित्र डॉक्टर गणेश राठोड, मैत्रिणी अर्चना ठाकूर, संगीता मुठे, स्नेहा कासार, भारती पाटील, पौर्णिमा बोडस, प्राजक्ता जकातदार, अंजली घारापूरकर, कल्याणी परदेशी, संगीता शिरोडे, राजेंद्र मांडे, प्रवीण वाबळे, डॉक्टर विजय पवार, अभिजित भंडारी, उमेश पाटील, विजय कुमावत, जयंत नगरकर, अनिल येवले, सतीश महाजन, डॉक्टर प्रशांत देव, मकरंद जहागीरदार, दिनेश येवले, महेंद्र येवले, दिनेश येवले, हेमंत भावसार, बापू बडोगे हे सर्व मित्र मैत्रिणी एकत्र आनंद साजरा केला व जुन्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.